आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक पक्षाच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. युती आघाडीचं अद्याप काहीही ठरलेलं नाहीये, पण जास्तीत जास्त जागा या पदरामध्ये पडाव्यात यासाठी स्थानिक पातळीवरचे नेते आग्रही दिसतात. कोकणामध्ये महायुतीतला संघर्ष आता चव्हाट्यावर आलेला आहे. शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षांमध्ये वर्चस्वाची आता लढाई आत्तापासूनच सुरू झाली आहे.
सत्तेत एकत्र, कोकणात संघर्ष, भाजपा आणि शिवसेना आमने सामने. शिवसेनेनंतर भाजपचाही रत्नागिरीत स्वबळाचा सूर. देशात आणि राज्यात सत्तेत एकत्र बसलेल्या मित्रपक्षांना स्थानिक पातळीवर समस्यांना सामोरं जावं लागतंय. रत्नागिरीत गेल्या काही महिन्यांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आता तर महायुतीमधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं स्वबळाची भाषा केली आणि त्यानंतर रत्नागिरीत भाजपनंही स्वबळाचे संकेत दिले. यावेळी विधानसभेप्रमाणे तडजोड होणार नाही आणि झालीच तर कार्यकर्ता ऐकणार नाही अशी स्पष्ट भूमिका जिल्हाध्यक्ष सतीश मोरे यांनी मांडली आहे. इथे भाजप क्रमांक 1 चा पक्ष आहे असंही त्यांनी म्हटलंय.
तर प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या ताकदीनं लढण्याचा प्रयत्न करणार. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, नगरपालिका आहे, सर्वच ठिकाणी आमची ताकद आम्ही पणाला लावणार आणि तेवढी ताकद नक्की गुहागरमध्ये तर नक्कीच आहे. भारतीय जनता पार्टी नंबर 1 ला पक्ष आहे. हे तुम्ही कार्यकर्ते नक्की, म्हणजे याचं कारण तुम्हाला सांगतो, कार्यकर्त्यांची संख्या बघितला तर भारतीय जनता पार्टीची गुहागरमध्ये जास्त आहे. जो वरती असं आता आणि आत्ताची इलेक्शन आहे जिल्हा परिषद, ती अशी होणार नाही याची मला खात्री आहे. नाहीतर आमची स्वतःची ताकद आम्ही उभी करणार जिल्ह्यामध्ये. तेवढं तर आम्हाला नेतृत्वानं परवानगी दिलेली आहे की तुम्ही तुमची ताकद लावा. प्रत्येक जिल्हा परिषद, प्रत्येक पंचायत समिती आम्ही लढवू शकतो, एवढे आमचे उमेदवार आहेत, उभे करणार आम्ही.
स्वबळावर लढण्याची ताकद तुम्ही ठेवली.
100% करू शकतो ना. वरचा आदेश आला की आम्ही करणार. आदेशाची फक्त पाळणूक करणं ह्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी तुम्ही बघितलं असाल.
कुणावरही कशीही टीका करणं ही आमच्या पक्षाची परंपरा नाही असं म्हणत भाजपनं थेट आरोप करणाऱ्यांवर टीका केली आहे.
आमचं जे नेतृत्व आहे आणि हे तुम्हाला सर्वांना सुपरिचित आहे, शांत, संयमी आणि बौद्धिक काम करणारं आमचं नेतृत्व आहे. त्याप्रमाणे आमचा कार्यकर्ताही त्या पद्धतीचा आहे, त्या पद्धतीने काम करतोय. कुठेतरी आचकट बिचकट बोलणं हे आमच्या पक्षाची परंपरा नाही. आमच्या नेत्यांवर गेल्या काही दिवसात उगाच काहीतरी वेडेवाकडे आरोप केले जात आहेत आणि आरोप करणारे जे आहेत हे आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
10 पैकी 5 मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्यामुळे आमचा पाया मजबूत आहे, त्यामुळे एक नंबरचा पक्ष शिवसेनाच आहे अशी आठवण उदय सामंत यांनी करून दिली आहे.
जी ताकद साहेबांना अपेक्षित आहे, कारण 10 मतदारसंघापैकी 5 मतदारसंघामध्ये ज्यावेळी शिवसेनेचे आमदार असतात तरी हे मान्यच केलं पाहिजे की शिवसेनेचा बेस हा स्ट्रॉंग आहे. विधानसभेच्या नंतर देखील अनेक लोकांनी प्रवेश केलेला आहे. आता व्यासपीठावर असलेले डॉक्टर साहेब इथं आहेत, त्याच्यानंतर जालिंदर पाटील इथं आहेत, असे अनेक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवसेनेची जबाबदारी स्वीकारत आहेत. त्याच्यामुळं एक नंबरचा जिल्ह्यातला पक्ष हा शिवसेनाच राहील याबद्दल आम्हाला ठाम विश्वास आहे.
एक नंबरचा पक्ष म्हणून आठवण करून देणाऱ्या सामंतांनी Mahayuti म्हणूनच लढू असा विश्वास सुद्धा व्यक्त केलाय.
मला असं वाटत नाही आमच्याकडे कुठेही कुरघोड्या आहेत आणि जिथं कुठं असतील तर ते जिवंतपणाचं लक्षण आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महायुतीनंच आम्ही लढणार आहोत आणि महायुतीचाच भगवा सगळीकडे फडकणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच कोकणामध्ये महायुतीमध्ये शिमगा सुरू झालाय. शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्ष आम्हीच एक नंबर असा दावा करतायत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका Mahayuti म्हणून लढल्या गेल्या तर तीन पक्षात जागा वाटपावरून खटके उडतील हे निश्चित. मात्र जर स्वबळावर लढले तर मतांच्या विभाजनामुळे कुणाला फटका बसेल आणि कुणाला लाभ होईल हे कोडं आहेच. या वादावर महायुतीचे नेते तोडगा कसा काढणार हेही पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.